स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
जे घर मंजूर झाले त्या मंजुरी पत्राचं वाटप अशा संयुक्त कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगाव विभागाचे आमचे ज्येष्ठ सहकारी गोकुळचे संचालक युवराज बापू, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने, आमचे ज्येष्ठ सहकारी चंद्रकांतजी गवळी, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव वाडेकर, माजी नगराध्यक्ष अजितराव कांबळे, गणेश कांबळे, कागलचे मुख्याधिकारी श्रीयुत पाटणकर, आपल्या विभागाचे माजी नगरसेवक विवेक लोटे, व्यासपीठावर उपस्थित प्रकाशराव गाडेकरांनी लिहून घेतलेली सगळी नावं आपल्या विभागातील सर्व जयभीम, कारण एखादं जरी राहिलं आणि आमच्या कागल नगरीचे सर्व उपस्थित प्रमुख मंडळी, प्रमुख नेते मंडळी, तर सगळ्यांचे आता नावं त्यांनी घेतलेली आहेत आणि मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज कागल नगरपालिकेच्या 2 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा उद्घाटन, ज्याचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये प्रवीण काळबांनी सविस्तरपणाने केला, ते करून आज आपण रमाई या योजनेमधून जी मंजूर झालेल्या 99 घरकुलांचं मंजुरीचं पत्र वाटपाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मी विशेषतः आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतो.
परंतु राजकीय तिथे काही बोलता येत नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विशेषतः कागल नगरीतल्या सगळ्या मतदारांनी मला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं आणि विशेषतः आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये मतदारांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास व्यक्त करून मला निवडून दिल्याबद्दल मी मनपूर्वक आपला आभारी आहे. बंधूंनो, ही निवडणूक माझी सातवी निवडणूक होती. 6 वेळा सलग आपण मला निवडून दिलेला आहे. गेली 30 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी आपण माझ्यावर सोपवली आणि त्यापैकी जवळजवळ 20 वर्षापेक्षा जास्त काळ या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मला मिळाली. भैया माने उल्लेख करत होते की 65 वर्षे झाली या संयुक्त महाराष्ट्रात स्थापना होऊन आणि माझी ही टर्म संपली की मला होत आहे 24 वर्ष मंत्रिमंडळात राहून, म्हणजे जवळजवळ एक तृतीयांशपेक्षा जास्त काळ या संयुक्त महाराष्ट्राच्या राजवटीमध्ये मंत्री म्हणून मला आपण निवडलेला आहे. आणि या कालावधीमध्ये ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी भाषणात केला, आज ते सविस्तर भाषण करून आपला वेळ घेणार नाही, परंतु जी संधी मला मिळाली त्यामध्ये या कागल तालुक्याचा, माझ्या विधानसभा मतदारसंघाचा, कोल्हापूर जिल्ह्याचा आणि विशेषतः माझ्या नगरीचा एक प्रचंड विकास करण्यामध्ये म्हणून मी हयात खर्ची घातलेली आहे. या विकासाबरोबर सर्वसामान्य माणसाचं जीवन सुधारलं पाहिजे. ज्या मुलीनं मगाशी शिक्षणाचा विषय काढला त्यामध्ये आपली मुलं शिकली पाहिजेत, बेरोजगारी कमी झाली पाहिजे, यासाठी मी अव्याहतपणाने संघर्ष केला आणि फार मोठं कष्ट आपण दिलेल्या या संधीचं करण्याचा मी प्रयत्न केला. आपण आज जर कागल शहरामध्ये थोडंसं मोटरसायकलवर जर फेरफटका मारला किंवा जर नवरा बायको असतील तर दोघांनी, तर पिंपळगावच्या हद्दीपासून ते थेट सांगावच्या हद्दीपर्यंत, लक्ष्मीच्या हद्दीपासून ते थेट नदीपर्यंत आपल्या लक्षामध्ये येईल की कागल शहर एक किती वाढलेलं आहे, किती मोठे बंगले झालेले आहेत, किती मोठ्या सुविधा आपण निर्माण करू शकलो.
मी सुद्धा कधी कधी जाऊन बघितल्यानंतर मी अवाक होतो. त्या आनंद रोटोमधील घरं, त्या आनंद रोटोमध्ये नवीन झालेल्या अनेक कॉलन्या, त्यानंतर या भयामानेंच्या एज्युकेशन सोसायटीच्या त्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या पलीकडं आनंद पार्क आहे, कमला आनंद पार्क, त्यानंतर गणेश पार्क, बेघर, आमची घरकुलं, म्हाडाची घरं, म्हणून जवळजवळ कसबा सांगाव, मौजे सांगावच्या हद्दीपर्यंत एक प्रचंड विकास झालेला आहे. आणि आता तरी आपण कागल आणि मौजे सांगावच्या माळावर 100 कॉटचं नवीन अद्ययावत हॉस्पिटल, आयुर्वेदिक कॉलेज, म्हणून जणू जणू एक 4-5 हजार लोकांची नगरी वसावी इतकं प्रचंड काम त्या ठिकाणी केलं. आणि पिंपळगावला आपण होमिओपॅथी कॉलेज तयार करतोय. मग वाटतं हे सगळं पूर्ण झाल्यावर पिंपळगाव, कागल आणि सांगाव हे सगळं एकच होईल. म्हणजे महानगरपालिका सुद्धा करायला काय हरकत नाही या 4-5 गावाची. बंधूंनो, माझ्या नगरीचे रस्ते बघा, पिण्याच्या पाण्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था बघा, सगळ्या देवदेवतांचे मंदिर असतील, पुतळे असतील. बंधूंनो, या सगळ्या चेहरा या शहराचा बदलण्याचं काम केलं आणि ज्याचा उल्लेख मगाशी प्रकाशराव गाडेकर आणि प्रवीण काळभोर करत होते. या पर्यटनाच्या दृष्टीनं आज या माझ्या 4-5 वर्षाच्या काळात 12 बागा मी विकसित केल्या आहेत, गार्डन्स. त्यामध्ये आज विजयमाला गार्डनचं नूतनीकरण आपण केलं. बंधू, पाझर तलाव तरी मला वाटतंय येणाऱ्या काही काळामध्ये महाराष्ट्राच्या पर्यटनामध्ये एक नंबरचं नाव कमावेल अशा पद्धतीचं हे पर्यटन केंद्र झालेलं आहे. अजून अनेक वस्तू तिथं आणायच्या आहेत. तिथं लेझर शो आणायचा आहे, दुबईमध्ये असणारे सगळे फाउंटन तिथं आणायचे आहेत. बंधूंनो, अतिशय एक निसर्गाचा फायदा घेऊन आणि कॅनॉलच्या पाण्याचा फायदा घेऊन आपण भर उन्हाळ्यात मध्ये सुद्धा धबधबे सुरू केलेले आहेत. आपण त्याचा अवश्य लाभ घ्या. परंतु या सगळ्या कामाबरोबर आपण गोरगरिबांच्यासाठी, कारण विकास कामावर मतं मिळतात यावर माझा कधीच विश्वास नव्हता. सामान्य आणि गरीब माणसाच्या जीवनामध्ये आपण चांगले दिवस आणणार नाही. शिकून जी बेकार मुलं आहेत त्या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी आपण प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं सर्वस्व विकास झाला असं आपण मानता येणार नाही. आणि म्हणून जी संधी मला मिळाली, तुमच्या आशीर्वादाने ज्या ज्या सत्ता माझ्याकडे आल्या त्यामध्ये गरीब आणि सामान्य दलित दीनदलित माणूस मी कधीच नजरेआड होऊ दिला नाही. पहिल्यांदा या शहरामध्ये एकही पिवळं कार्ड दारिद्र्यरेषेखालचं नव्हतं. आज जवळजवळ 3000 रेशन कार्ड आज आपल्या कागलमध्ये येत आहेत. गहू आणि तांदूळ त्यांना मोफत मिळतोय. हे पहिल्यांदा 1999 साली आमदार झाल्यानंतर मी केलं. म्हणून ज्याचा उल्लेख मगाशी घरकुलांचा झाला. या देशामध्ये ज्यावेळा ही योजना आली त्याचा सर्वात जास्त पहिला लाभ आपण घेतला. अनेक नगरपालिका महानगरपालिकेने ही योजना नाकारली होती. 1 लाखात घर हे आम्हाला ती खोयात काढत होती. मी म्हटलं आमच्यात हिंमत आहे, लात मारू तिथं आम्ही पाणी काढू. 1 लाख रुपयाची योजना आम्ही.